तर आजचा जो कारगिल विजय दिवस आहे, या विजय दिवसावर मी बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो, आजचा हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आणि अभिमानाचा, उत्साहाचा आणि आनंदाचा दिवस आहे, कारण याच दिवशी आपल्या प्रत्येक भारतीय सैनिकाने रक्ताच्या थेंबा थेंबातून आपल्याला हे युद्ध जिंकून दिलं होतं. सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला कारगिलचं युद्ध झालं. प्रत्येक सैनिकाने आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या भारताचं रक्षण केलं आणि आपल्या सेनेचं रक्षण या ठिकाणी केलेलं. सव्वीस जुलै हा भारतीय सेनेमध्ये अतिशय शौर्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो, कारण याच दिवशी आपल्या भारतीय सैन्याने विजयाचा ध्वज फडकवला होता. मित्रांनो, राष्ट्रीय महामार्ग लेह ते श्रीनगर या रस्त्याला कारगिल हे वसलेलं आहे. कारगिलचे युद्ध होण्याचं प्रमुख कारण म्हणजे हा रस्ताच होय. मित्रांनो, या भागात अशा अनेक चौक्या आहेत ज्या रिकाम्या होत्या आणि या चौक्यांवर एकोणीसशे नव्याण्णवला पाकिस्तानची नजर पडली आणि पाकिस्तानने या चौक्यांचा ताबा घेतला. घुसखोरांना हुसकावून लावण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन विजय नावाखाली एक ऑपरेशन सुरू केले आणि कार्यवाही सुरू केली. भारतीय वायुसेनेने ऑपरेशन सफेद सागर सुरू केले. भारतीय नौदलाने पाकिस्तानच्या बंदरांना लक्ष ठेवले आणि त्यांच्या जहाजाची कोंडी केली. पाचशे सत्तावीस भारतीय सैनिक या युद्धात शहीद झाले होते. साठ दिवस हे युद्ध चालले आणि तब्बल दोन लाख सैनिकांनी या युद्धामध्ये भाग घेतला होता आणि त्याच सैनिकांना आदर आपण अर्पण करत आहोत, म्हणूनच आजचा इतका दिवस जल्लोषात साजरा करत आहोत. घायल हुआ था हिमालय, क्या रे घायल हुआ था हिमालय, खतरे में पड़ी थी आजादी, लड़े हो जब तक थी सांस फिर अपनी लाश बिछा दी, लड़े हो जब तक थी सांस फिर अपनी लाश बिछा दी. खरं तर मित्रांनो, या युद्धाचे काही नायक सुद्धा होते, ज्यामध्ये सर्वप्रथम नाव येतं ते म्हणजे कॅप्टन विक्रम बत्रा. मैं तिरंगा फैलाकर वापस आऊंगा या फिर तिरंगे में लिपट कर वापस आऊंगा, लेकिन मैं वापस जरूर आऊंगा, हे वचन ज्यांचे होते ते म्हणजे डॉक्टर कॅप्टन विक्रम बत्रा. आणखीन काही हिरो होते ज्यामध्ये नाव येतं ते म्हणजे कॅप्टन अनुज नायक, अजय आहुजा, कॅप्टन कालिया असे आणखीन हिरो होते ज्यांनी या युद्धामध्ये आपलं समर्पण केलं आणि आपल्या भारत मातेसाठी खुशी खुशी आपल्या प्राणाची आहुती दिली. इस युद्ध में न जाने कितने माओ ने अपने बेटों को खोया, इस युद्ध में न जाने कितने माओ ने अपने बेटों को खोया, कितने स्त्रियों ने अपना सुहाग तो कितने बहनों ने अपनी राखी की कलाई खोई, तो कितने पिताओं ने अपने कलेजे का टुकड़ा खोया. किसके खातिर? इस देश के खातिर, हम सबके खातिर. तो इन जवानों को हम याद नहीं करेंगे? ये दिन उन जवानों के खातिर जिन्होंने इस भारत माँ के लिए खुशी खुशी अपने प्राण न्यौछावर कर दिए. ये झंडा इसलिए नहीं लहराता क्योंकि हवा चल रही है, यह झंडा इसलिए नहीं लहराता क्योंकि हवा चल रही है. ये झंडा उस जवान के आखिरी सांस से लहराता है जो देश के लिए अपने प्राण न्यौछावर कर देता है. ये झंडा उस जवान के आखिरी सांस से लहराता है जो अपने देश के लिए प्राण न्यौछावर कर देता है. खरं तर मित्रांनो, आपल्याला हे युद्ध ज्यांनी जिंकून दिलं त्या प्रत्येक सैनिकाला माझा सलाम आहे आणि आपल्या इंडियन आर्मीला सुद्धा सलाम, जे रात्रंदिवस एक करतात, रात्रीचा दिवस करतात आणि आपल्यासाठी सीमेवर सुरक्षितपणे पहारा देतात. म्हणूनच आज आम्ही तुम्ही आम्ही इथे सुरक्षितपणे वा-, वावरू शकतोय.
खरं तर मला तुम्हा सर्वांना सांगायला एक अभिमान वाटतो की आम्हाला शिकवणारे जे बी शिंदे मेजर सर हे सुद्धा या युद्धाचा एक भाग होते. Great salute Shinde sir. मित्रांनो, जाता जाता जास्त काही न बोलता एक शेवट सांगतो. इतनी सी बात हवाओं को बताए रखना, इतनी सी बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना. क्या रे, इतनी सी बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना. लहू देकर जिसकी की हिफाजत शहीदों ने, उस तिरंगे को सदा अपने दिल में बसाए रखना, उस तिरंगे को सदा अपने दिल में बसाए रखना. एवढे बोलतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.